नमस्कार, माझ्या चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवूया आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने अशी लग्न कार्यात बनवणारी मी एक भाजीची रेसिपी दाखवत आहे. भोपळ्याची भाजी आहे ती. ती भाजी कशी बनवायची ती रेसिपी अगदी मस्त आणि सोप्या पद्धतीने आहे. थोडेसे मसाले आहेत पण घरगुतीच आहेत, तर तुम्ही नक्की पहा मी रेसिपी कशा पद्धतीने. तर मंडळी, आता आपण मसाले काय काय घेतलेले आहेत ते पाहूया. सर्वप्रथम आपल्याला वाटण बनवायचे, तर वाटणासाठी काय काय घेतलेले आहे ते पाहूया. एक कांदा घेतलेला आहे, 3-4 दालचिनीच्या काड्या, 3 वेलची घेतलेली आहेत, 2 लवंग, अर्धा चमचा काळी मिरी, खोबऱ्याचा अर्धा तुकडा घेतलेला आहे, जो अख्खा खोबऱ्याची वाटी असते त्यातली अर्धी वाटी घेतलेली आहे, आणि धणे 1 चमचा. इतकंच साहित्य वाटणासाठी घ्यायचंय. अगदी सोपं आणि घरगुती साहित्य आहे. आणि हे वाटणाचं साहित्य आपल्याला तळून घ्यायचंय. आणि भाजी आपण कुकरमध्येही बनवू शकता आणि टोपामध्ये किंवा पातेल्यामध्ये पण बनवू शकता, कढईमध्ये वगैरे. तर आपण लाल भोपळा घेतलेला आहे, तर लाल भोपळा मी पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. 2 बटाटे असे उभे चिरून घेतलेले आहेत सोलून आणि ते पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत काळे पडू नये म्हणून. 2 टोमॅटो बारीक चिरलेले, 2 कांद्यामधले एक वाटणाला घेतला, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. थोडेसे वाटीभर एवढे शेंगदाणे भिजत घातलेले आहेत 3 ते 4 तास, रात्री घालून ठेवले तरी काही हरकत नाही. आणि दाण्याची कूट पण थोडीशी घेतलेली आहे. थोडंसं चिंचेचा कोळ घ्यायचा असतो ह्या भाजीला. आणि मसाले सगळे आपले घरगुतीच आहेत, त्यामुळे काही एक्स्ट्रा असे आणायची गरज नाहीये. लाल तिखट घेतलेलं आहे 2 चमचे, तुमच्या आवडीनुसार घ्या. माझा मसाला कमी तिखट आहे म्हणून मी 2 चमचे घेतलेले आहे. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि आलं आणि जिरं मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. शाकाहारी भाजीला आलं आणि जिऱ्याची पेस्ट लावली की खूप छान लागते. कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि खडा मसाला जो फोडणीला घालायचा त्यामध्ये फक्त एक तेजपान, एक मसाला वेलची, एक चक्री फुल असते त्याचा एक तुकडा काढून घेतलेला आहे आणि एक दालचिनीची काडी. बस इतकंच साहित्य ह्याच्यासाठी लागणार आहे आणि थोडंसं तेल. तर आता सर्वप्रथम आपण वाटण म्हणजे पॅन मध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे, 1 चमचा एवढं तेल घातलेलं आहे. आणि हे वाटण तुम्ही जर आदल्या दिवशी करून ठेवलं तर भाजी झटपट होते आणि झटपट आहे, जास्त तामझाम या भाजीला लागत नाही, पण खूप टेस्टी बनते. लग्न कार्यात आमच्याकडे ही भाजी करतात. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये सर्वप्रथम आपण खोबरं तळून घेऊया. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
खोबरं थोडंसं लालसर झालं, आता त्यामध्ये घालून घ्यायचे कांदा. सगळं एकत्र तळून घ्यायचंय, काढायचं नाहीये. आता यामध्ये सगळे धणे, दालचिनी काडी वगैरे सगळं खडा मसाला जो आहे तो घालून घ्यायचा आहे. लगेच तळून होते हे. आणि मी तुम्हाला गूळ सांगायचे विसरले, ह्या भाजीला गूळ आवश्यकता आहे. गूळ मी घेतलेला आहे, चिंचपोकळ घातल्यामुळे गूळ घालावं लागतं. आता वाटण भाजून झालेलं आहे, आता हे गार करून वाटून घ्यायचे. थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची त्याची. कुकरमध्ये मी तेल घालून घेतलेले आहे, 3 ते 4 3 चमचे आसपास तेल घातलेलं आहे. थोडंसं ह्या भाजीला तेल थोडं जास्त घातलं की चांगले असते. जास्त म्हणजे एकदम जास्त पण नाही घालायचं. मी 3 चमचे एवढं घातलेलं आहे, 3-4 चमचे एवढं. तुम्हाला आवडत चालत नसेल तर कमी घातलं तरी काही हरकत नाही. आता ह्यामध्ये घालून घ्यायचंय खडे मसाले, कढीपत्ता आणि मिरची. हिरवी मिरची एकच घेतलेली आहे मी. हिंग घालून घ्यायचंय, कांदा घालून घ्यायचा, आता मीठ घालून घ्यायचंय. कांदा मऊसूत झालेला आहे, आता मसाले घालून घेऊया. मसाल्यामध्ये घालताना जरा गॅस स्लो करून टाकायचा. आणि लाल तिखट, हा बिलकुल तिखट नाहीये, माझा घरगुती मसाला आहे. याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, ती पहा. आणि हळद घालायची आहे अर्धा चमचा. गरम मसाला हा पण होममेड आहे, ह्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. आणि काही सांगायचं राहून गेलं असेल तर मी पुन्हा रिपीट जेव्हा रेसिपी बनवते तेव्हा पुन्हा रिपीट बोलतच असते, तर तेव्हा तुम्ही काय राहिलं असेल तर पाहू शकता की काय सांगायचं राहिलं ते. आता हे मसाले थोडेसे परतून झाले की त्यामध्ये घालून घ्यायचे टोमॅटो. 2 टोमॅटो घेतलेले बारीक चिरून. आलं आणि जिऱ्याची पेस्ट घालून घेते, 1 चमचा घेतलेली आहे. आलं जिऱ्याची पेस्ट घातल्याने ना शाकाहारी भाजीला टेस्ट खूप छान येते. आता कांद्या खोबऱ्याचे जे वाटण बनवलं ते घालून घ्यायचंय. आता वाटण थोडंसं शिजवून घ्यायचं. वाटण तळलेलंच आहे त्यामुळे काय एवढं जास्त वेळ शिजवायची गरज नाही. थोडंसं असं परतून घ्यायचंय आणि शिजवून घ्यायचंय. बघा वाटण मस्त शिजलेलं आहे, ते मस्त तेल पण सुटलेलं वर. आता त्यामध्ये लाल भोपळा घालून घ्यायचंय. ह्यामध्ये मध्ये ना अननस टाकलं ना, एक अननसाची एक काप टाकली ना ह्यामध्ये, तर अजून भाजीला टेस्ट चांगली येते. आमच्याकडे लग्नामध्ये जेव्हा करतात ना तेव्हा त्यामध्ये अननस पण घालतात. बटाटा घालून घ्यायचे. मी अननस माझ्याकडे नाहीये म्हणून असतं तर मी नक्की घातलं असतं.
अननसाने खूप छान टेस्ट येते या भाजीला. भिजवलेला शेंगदाणा घालून घ्यायचा. शेंगदाणा रात्री भिजवून ठेवला ना तरी काही हरकत नाही. आणि वाटण पण तुम्ही ना आदल्या दिवशी करून घेतलं तरी काही हरकत नाही. आदल्या दिवशी करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, पण छान भाजी होते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा. दाण्याची कूट आहे ती पण घालून घ्यायची. चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. जर तुम्ही पातेल्यात बनवणार असतील तर चिंचेचा कोळ भाजी शिजल्यानंतर घालायची, शेवटी घालायचा. कुकरमध्ये सोबत घातला तरी काही हरकत नाही. आता वाटणाचं थोडंसं पाणी मी घालून घेते. रसा ठेवायचा ह्या भाजीला, रसावाली बनवावी लागते. 2 वाटी मी पाणी घालून घेतलेले आहे. तुम्ही लाल भोपळ्याऐवजी सुरण पण वापरू शकता. सेम पद्धतीने ही भाजी बनवायची, फक्त लाल भोपळ्याऐवजी तुम्ही सुरण वापरा. खूप छान तशी ही भाजी लागते. आता ह्याला 2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत आणि वरून थोडीशी नंतर झाल्यानंतर कोथिंबीर घालायची थोडीशी वरून. बघा आता भाजी झालेली आहे. कुकर उघडूया. बघा मस्त अशी तर्री पण आलेली आहे त्याला बघा, आणि मस्त शिजलेली आहे. 2 वाटी मी पाणी घातलेला होता. आता जशी ही गार होईल ना भाजी तशी ही भाजी घट्ट होत राहते, कारण ह्यामध्ये बटाटा आणि लाल भोपळा आहे, त्यामुळे ही भाजी थोड्या वेळाने एकदम घट्ट होणार. आणि ही भाजी आता तुम्ही पुरी भातासोबत मस्त अशी ही खाऊ शकता. आता ह्यावर थोडीशी वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हीही बनवा. ही पारंपरिक आमची ही लग्न कार्यात बनवणारी ही भाजी बनणारी ही भाजी आहे. अशा पद्धतीने तुम्हीही बनवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.